रामकृष्ण हरी मंडळी, जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 2025च्या अकलूजच्या भव्यदिव्य रिंगण सोहळ्यामध्ये आपण उपस्थित आहोत. किर्तन रंगे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नऊ तरुण वारकऱ्यांशी या ठिकाणी संवाद साधत आहोत. तर रामकृष्ण हरी, कोणत्या दिंडीमधून आला तुम्ही?
दिंडी क्रमांक 65.
ओके. जययोगेश्वर दिंडी मंडळ दौंडकरवाडी, दिंडी क्रमांक 65 मधून काही नव वारकरी आपल्या या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. त्यांना आपण काही या ठिकाणी प्रश्न विचारूया. तर आपण किती वर्षापासून वारी मध्ये आहे? 4 वर्ष झाली. आपली चौथी वारी आहे. बघा, आपण मंडळी बघू शकता, या ठिकाणी नऊ तरुण वारकरी अगदी अनेक वाऱ्या या ठिकाणी करत आहेत आणि आज या ठिकाणी अकलूजच्या या भव्यदिव्य रिंगणासाठी उपस्थित आहेत. खरंच कौतुक करण्यासारखं आहे की नवतरुण या वारीमध्ये सहभागी होत आहेत, वारीचा आनंद घेत आहेत आणि त्या ठिकाणी या वारीच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक सामाजिक संदेशही आपल्याला मिळतात की नवतरुणांनी या वारीत कसं यायला पाहिजे आणि काय त्यांना वारीमध्ये येण्यासाठी प्रेरित करतं. तुम्हाला काय वाटतं वारीमध्ये येऊन?
खूप आनंद भेटतो वारीमध्ये.
या ठिकाणी नव तरुणांना असं वाटतं की वारीमध्ये या ठिकाणी खाण्यापिण्याचे म्हणा, राहण्याचे म्हणा हाल होतात, असं काय असतं का नाही?
तसं काहीच होत नाही. खाण्यापिण्याची पूर्ण सोय राहते. अडचण कुठल्याही प्रकारची येत नाही.
ठीक.